धाराशिव वार्ता युट्यूब चॅनलचं दीपावलीत शुभारंभ. 15 वर्षांच्या शब्दसाधनेनंतर आता डिजिटल प्रवासाची नवी सुरुवात. दीपावलीच्या शुभप्रसंगी धाराशिव वार्ता युट्यूब चॅनलचं भव्य शुभारंभ करण्यात आला आहे. धाराशिव वार्ता या वृत्तपत्राने गेल्या 15 वर्षांपासून समाजातील विविध क्षेत्रातील बातम्यांवर प्रामाणिक शब्दसाधना केली आहे. या वृत्तपत्राचं नोंदणीकरण 11 एप्रिल 2011 रोजी न्यूजपेपर ऑफ इंडिया, दिल्ली येथे करण्यात आलं असून माहिती व जनसंपर्क महासंचालनालय, मंत्रालय, मुंबई यांच्याकडून अधिस्वीकृती प्राप्त आहे. धाराशिव वार्ताने अध्यात्म, समाजसेवा, शिक्षण आणि सुसंस्कार या मूल्यांचा वारसा जपला आहे. बदलत्या काळानुसार वाचकांच्या प्रेरणेतून आता धाराशिव वार्ता युट्यूब चॅनल आपल्या सेवेत आले आहे. या निमित्ताने मुख्य संपादक राजेश शेषराव बिराजदार आणि कार्यकारी संपादक गणेश रमेश बिराजदार यांनी सर्व वाचकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देत आपला विश्वास आणि मार्गदर्शन आमच्या अक्षर सेवेला नवी ऊर्जा देईल असा विश्वास व्यक्त केला.